Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, मार्च 11. changli shistbadh disha. आमची इच्छा ज्यावेळेस आम्ही देवाच्या इच्छेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हाच ती योग्य प्रकारे वापरण्यास सुरुवात करतो. आमच्यापैकी सर्वांसाठी हा एक आश्चर्यकारक आविष्कार होता. इच्छाशक्तीचा गैरवापर हेच आमच्या सगळ्या त्रासाचे मूळ कारण होते. आमच्याकरिता देवाची जी इच्छा असेल तिच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला नाही. त्याऐवजी आमच्या इच्छेच्या भडीमाराने आमच्या समस्या नष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आमची इच्छा देवाच्या इच्छेशी जुळवून घेणे वाढत्या प्रमाणात शक्य व्हावे हे एच्या 12 पायऱ्यांचे उद्दिष्ट आहे. आणि tisri payri त्यासाठी दार उघडते. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 40, इंग्रजी. माझ्या स्वतःच्या इच्छेने मला कुठे आणून सोडले आहे हे मला माझ्या गत आयुष्यात शोधून बघायचे आहे. माझ्यासाठी चांगले काय हे मला माहीत नाही, पण माझा भरवसा आहे की माझी उच्चशक्ती अर्थात माझा परमेश्वर त्याची व्याख्या मी changli shistbadh disha अशी करतो. त्याने मला कधीही खाली पडू दिले नाही, पण मी स्वतः मात्र बऱ्याच वेळा पडलो. अनेक प्रसंगात माझी स्वतःची इच्छा वापरल्यामुळे समस्या न सुटता अधिक गुंतागुंतीच्या बनल्या, मला थकवा येऊन वैफल्य आले. पुढील कार्यक्रमासाठी tisri payri दरवाजे उघडे करते. जेव्हा मी देवाकडे मार्गदर्शनासाठी धाव घेतो तेव्हा मला कळते, जरी ते माझ्या अपेक्षेविरुद्ध घडत असले तरी जे काही घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे. जर मी देवाला संधी दिली तर तो माझ्यासाठी काही गोष्टी करतो ज्या माझ्या हातून होणे शक्य नाही. Alcoholics anonymous.